सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आमदार मकरंद पाटील यांच्या हस्ते अन्नछत्र पाणी वाटप, मोफत आरोग्य सुविधा देण्यात आल्या. आषाढी एकादशीचं औचित्य साधत आळंदी ते पंढरपूर या वारीमधील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काल लोणंद या ठिकाणी आगमन झालं. या पालखी सोहळ्यामध्ये पायी चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खंडाळा तालुका यांच्या वतीने अन्नछत्र पाणी वाटप आणि मोफत आरोग्य सुविधा वाटप करण्यात आले. यावेळेस जानुबाई प्रासादिक भजनी मंडळ जवळी यांच्या सुमधुर अशा भजनाच्या कार्यक्रमासही आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचे उद्घाटन केले. या प्रसंगी लोणंद नगरीचे नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुनील शेळके आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर खंडाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दत्तनाना ढमाळ, सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील, सातारा जिल्हा परिषद माजी कृषी सभापती मनोज पवार, खंडाळा तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजय भोसले, लोणंद नगरपंचायतीचे नगरसेवक सागर शेळके, खेड बुद्रुक गावचे सरपंच गणेश धायगुडे, गजेंद्र मुसळे, शिवाजीनगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच राजेंद्र भोसले, अजनुचे मयूर भोसले, त्याचबरोबर खंडाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.